आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पनवेलमध्ये शास्त्रीय आणि सुगम संगीताची एक सुरेल मैफिल आयोजित करण्यात आली होती. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल, नादब्रह्म साधना मंडळ खारघर आणि पनवेल तालुका सांस्कृतिक सेल यांनी संयुक्तपणे या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित राहून संगीताचा आनंद घेतला. कार्यक्रमाची सुरुवात मारुती पाटील यांच्या सतार वादनाने झाली. त्यांना तबल्यावर पंडित विनायक नाईक यांनी साथ दिली. त्यानंतर नवदुर्गा महिला प्रासादिक भजन मंडळ कोपरा यांनी भजनांचा कार्यक्रम सादर केला. यामध्ये शिवमाला पाटील यांचे सुमधुर गायन झाले. या कार्यक्रमाला वसंत शेठ पाटील, पनवेल तालुका सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष पंडित उमेश चौधरी, पंडित महेश कान्होले, पंडित किशोर पांडे, नारायण बुवा पाटील, दिलीप पाटील, विनोद तोडेकर, चंद्रकांत मने, पवन राजे, सुरेश ठाकूर, मच्छिंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मैफिलीमुळे पनवेलमधील संगीतप्रेमींना एक अविस्मरणीय अनुभव मिळाला.
संपूर्ण तालुक्यामध्ये कार्यक्रम साजरे झाले, पण शुभेच्छांचे बॅनर्स हे त्या ठिकाणी न लागता झाले. त्या सर्व आमच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. हे आता 22 जुलैला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवाहन केलं आणि नव्यानं पुन्हा कर्णधार म्हणून त्यांनी इनिंग्सला सुरुवात केल्यानंतर त्यांचा आलेला हा पहिला वाढदिवस होता. आणि त्या दिवशी 22 जुलैला भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष आणि कोकणाचे आमचे सर्वांचे नेते आणि माजी पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन केलं की प्रत्येक जो भाजपचा छोटा तालुका आहे 100 बूथचा, या प्रत्येक तालुक्यात रक्तदान शिबिर झालं पाहिजे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एका दिवशी 22 जुलैला 70,000 पेक्षा जास्त बाटल्या या गोळ्या झाल्या. हा विश्वविक्रम आहे. म्हणजे सामाजिक कार्य करायचं आम्ही ठरवलं तर कितीतरी करू शकतो आणि बॅनर लावायचे ठरवले तर आपण सगळेच जण परेशान आहोत. त्यामुळे माझ्या वाढदिवसाला कोणाच्या कपाळावर आठी येऊ नये अशी माझी इच्छा होती, तर ती माझ्या सर्व सहकाऱ्यांनी पूर्ण केली, त्यांचं मी आभार मानतो. उमेश बुवांचा विशेष आभार आहे, कारण मी यावर्षी लोकांना सांगितलं, पण उमेश बुवा गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम नित्य नेमानं करून आपल्या सर्व रसिकांची सेवा एका अर्थानं करतायत. मंडळाचा फक्त हॉल आहे आणि मंडळाचे काही कार्यकर्त्यांची मदत आहे, पण बाकी सगळं नियोजन आयोजन आपल्या सर्वांचं आहे आणि नाव मात्र मंडळाचं पहिलं लागून जातं. मग असं आपण म्हणूया की त्या पंढरपूरच्या भूमीमध्ये आपण गेलो की आपसूक या ठिकाणी आपले पाय त्या दिंडीच्या चालावरती चालायला लागतात आणि तालावरती चालायला लागतात. तशा पद्धतीनं आपल्यामुळे वर्षभर 365 दिवस इथं राजकीय, सामाजिक असे वेगवेगळे कार्यक्रम होत राहतात. पण असा एखादा सुश्राव्य कार्यक्रम झाला की सर्व इंग्लिश भाषेतला शब्द आहे पॉझिटिव्ह वाईब्स, म्हणजे जे शुभ तरंग आहे हे शुभ तरंग या हॉलमध्ये असे तरंगतात की आम्हाला ते 365 दिवस पुरतात. पुन्हा दर महिन्याला तुमचा कार्यक्रम त्याच्यामध्ये होतोच आहे आणि त्यामुळे मला आनंद आहे की अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी न चुकता 5 ऑगस्ट या दिवशी
आता परत 23 ऑगस्टला आपल्या स्पर्धा.
संपन्न होतो आणि त्यामुळे मी या सर्वांबद्दल आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो.